सोलापूर जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त कुटुंबांना दिलासा देण्यासाठी सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभा आणि समस्त मारवाडी समाज सोलापूर यांच्या वतीनं राबविण्यात आलेल्या पूरग्रस्तांना मदत अभियानांतर्गत मदत साहित्याचं वाटप यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आलं. या उपक्रमाअंतर्गत पूरग्रस्त कुटुंबांना जीवनावश्यक वस्तूंचं किट वितरित करण्यात आलं. यामध्ये ज्वारीचे पीठ, गहू पीठ, तांदूळ, खाद्यतेल, मसाले, मीठ, मेणबत्त्या, साखर, दूध पावडर, प्लास्टिक बादल्या, चादरी, सतरंजी, साबण, मच्छर अगरबत्ती, स्टॉर्च, बॅटऱ्या तसंच भांडी, तवा, चमचे, काडीपेट्या आदी वस्तूंचा समावेश होता. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोळकवठे, तेलगाव, गाव पाथरी तसंच सेवाभारती शिवस्मारक येथे पूरग्रस्तांना धान्य किट, साड्या, लहान मुलांचे कपडे, टॉवेल, सतरंजी आणि बेडशीटचं वाटप करण्यात आलं. या वाटप कार्यक्रमास सोलापूर माहेश्वरी समाजाचे अध्यक्ष जवाहर जाजू, चंद्रकांत तापडिया, मधुसूदन कालानी, गोकुळ झंवर, प्रवीण चंडक आणि गोकुळ जाजू उपस्थित होते. माहेश्वरी समाज आणि मारवाडी समाजाने दिलेल्या मदतीमुळं पूरग्रस्त कुटुंबांना तात्पुरता दिलासा मिळाला असून दान नव्हे तर दिलासा द्या या समाजाच्या घोषवाक्याला प्रत्यक्षात उतरवण्यात आलं आहे.
ते केलं पाहिजे आणि योग्य त्या माणसांना दिलं गेलं पाहिजे, जेणेकरून त्यांना ते उभारी हा एक उद्देश ठेवून आम्ही आज हे इथपर्यंत पोहोचलो. यामध्ये आम्हाला आमच्या ही सोलापूर जिल्हा माहेश्वरी समाज, माहेश्वरी मारवाडी समाज हा आहे. तुम्हाला तर सर्वांना माहिती आहे की माहेश्वरी समाज किंवा मारवाडी समाज हा या कुठल्याही गोष्टीमध्ये, म्हणजे भूकंप असो, पूरग्रस्त असो किंवा देशावर आलेला संकट असो, त्यावेळेस सर्वात प्रथम जे काही कुठला समाज जातो ते माहेश्वरी समाज जातो, हे आपल्याला अभिप्राय आहे. त्या अनुषंगाने ज्या काही संस्कारातून आम्ही आलेलो आहोत त्या संस्कारामधून आम्हाला काही लोकांसाठी काहीतरी आपण काम करत राहावं हा एक उद्देश ठेवून आज आम्ही इथं आलेलो आहोत. माझ्याबरोबर आमचे हे ज्येष्ठ आहेत चंद्रकांतजी तापडिया, हे नीलकंठ कोऑपरेटिव्ह बँकेचे 4 वर्ष संजय चेअरमन होते आणि आता सध्या हे सदस्य आहेत. दुसरे आमचे हे गोकुळजी झंवर, हे एक सोलापुरातील मोठे व्यापारी आहेत की ज्यांच्याकडे कायम यांचाही नेहमीचा स्वभाव आणि ते आमच्या माहेश्वरी सभेचे उपाध्यक्ष आहेत. दुसरे आमचे मधुसूदन कालानी, यांचं वय आज जर बघायला गेलं तर 70 आहे, परंतु प्रत्येक गोष्टीमध्ये या आता आम्ही ज्या काही 8 दिवसापासून फिरत आहोत त्यामध्ये सगळ्यात जास्त हिरिरीने भाग घेऊन कुठेही न दमता काम करणारे पैकी एक आमचे आहेत. आणि दुसरे आमचे प्रवीण चंडक, हे देखील व्यापारी आहेत. श्री गोकुळजी जाजू हे तुम्हाला माहितीच असेल, जुळे सोलापूरमध्ये जाजू साडी म्हणून आहे आणि टिळक चौकामध्येही मोठ्या पद्धतीने त्यांचं साडीचं काम आहे. असे एक आम्ही व्यापारी वर्गातून आलेले सर्व आहोत आणि आमचा या नैतिक कर्तव्याच्या दृष्टिकोनातून आज आम्ही आपली काही फुल नाही फुलाची पाकळी या सेवेतून आपल्यापर्यंत आलेलो आहोत, तो आपण स्वीकारावा हीच एक विनंती करतो. धन्यवाद.